आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा घेऊया थोडक्यात सुपरफास्ट आढावा. सैनिकांचा जिल्हा म्हणून देशभर ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यातील निवृत्त सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांची मात्र रुग्णसेवेअभावी होरपळ होताना पाहायला मिळत आहे. येथील आर्मी हॉस्पिटलमध्ये केवळ एका डॉक्टरला रोज 300 रुग्णांवर उपचार करावे लागत असून सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुग्णसेवेचा बट्ट्याबोळ होताना पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील पंचायत समित्यांमध्ये शासनाचा व जिल्हा परिषदेचा कोट्यावधी रुपयाचा निधी पडून असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये सातारा, कराड, पाटण, वाई पंचायत समितीमध्ये 23 कोटी 30 लाख रुपयांचा निधी अखर्चित निधी शिल्लक आहे. या कामी पंचायत समित्यांच्या गटविकास अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मण्याचीवाडी ग्रामपंचायतीत 14 वर्षात ग्रामस्थांच्या सहकार्याने तब्बल 60 पुरस्कारांच्या माध्यमातून देशपातळीवर यशाच्या शिखरावर मण्याचीवाडी गावाला पोहोचवणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी प्रसाद यादव या अण्णासाहेबांची वाजत गाजत गावकऱ्यांनी रथातून मिरवणूक काढून फुलांची उधळण करत निरोप दिला. 4 ऑगस्ट 2025 हा दिवस मेढा परिसरातील राजकीय उलथापालथीचा ठरणार असून अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे विधान परिषदेचे आमदार व प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे यांचा भव्य सत्कार सोहळा मेढा येथे होत आहे, तर दुसरीकडे भाजपास्थित माथाडी नेते श्री वसंतराव मानकुमरे यांनी अचानक माथाडी कामगार दत्ता भालेकर यांच्या समर्थनार्थ जावलीच्या स्वाभिमानासाठी जाहीर निषेध मोर्चा आणि सभा याच दिवशी त्याच ठिकाणी आयोजित केली आहे. खटाव तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी संशयित मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पीडित मुलगी गरोदर राहिली आहे. यामुळे खळबळ उडाली असून ही घटना पालकांना समजल्यानंतर मुलीच्या तक्रारीवरून संशयित मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटांवरून 2 फुटांपर्यंत खाली करून 10,571 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 12,771 क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांनी नेहमी सामान्य माणसाच्या हितासाठी निधी उपलब्ध करून दिला असून त्यांनी दिलेल्या निधीमधून वडीमध्ये अंडरपास पुलाचे काम उभे करता आले याचे समाधान वाटते. अजितदादा यांचे नेतृत्व बळकट करण्यासाठी वडीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असे आवाहन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांनी केले आहे.
तथाकथित गोरक्षक संघटनांकडून हिंसाचार व धमक्या देऊन खोटे केसेस घालून जिल्ह्यात पारंपरिक पशु व्यवसाय करणाऱ्या कुरेशी समाजावर होत असलेला अन्याय, छळ व कायद्यातील गैरवापर थांबवण्याबाबत जिल्ह्यातील सर्व कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारातील खरेदी विक्री, कत्तलखाने, निर्यातदार दुकाने हा सर्व व्यवसाय पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतला असून याबाबत महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष सादिकबाई बेपारी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता 1 ऑगस्ट महसूल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने 1 ते 7 ऑगस्ट कालावधीत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून सप्ताहात विशेष मोहीम, कार्यक्रम, उपक्रम तसेच शिबिरे व महसूल अदालतीचे आयोजन करण्यात येणार आहे. लोणंद येथे नागपंचमीच्या उत्सवात रंगलेल्या भरगच्च मेळाव्यात एक थरारक प्रकार घडला असून पाळण्यातून फिरत असताना एका युवतीचा तोल सुटला आणि ती पडता पडता थोडक्यात बचावली. ही घटना पाहणाऱ्यांचे हृदय क्षणभर थरारले. फलटण ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत तडीपार गुन्हेगारांनी पुन्हा गावात अनधिकृतपणे प्रवेश केल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करून फलटण तालुक्यातील सरडे गावात 30 जुलैच्या पहाटेच्या दरम्यान पोलीस पथकाने तपासणी करून तडीपार आदेशाचे उल्लंघन करून गावात वावरत असलेल्या 4 संशयितांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. दिवसाढवळ्या कन्नड चित्रपटासारखे डॉनगिरी करणाऱ्या युवकांना मोठ्या धाडसाने पकडणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी अर्चना मोहिते, वैशाली लोखंडे, जयश्री बनकर या महिला रणरागिणीचे राज्यभर कौतुक होत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केले असून आज स्वराज्य पोलीस मित्र संघटनेच्या वतीने वाहतूक पोलीस दलातील या 3 रणरागिणींना सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सैनिकांचे रक्त सांडले त्या जवानांच्या प्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह सातारा आणि सांगली जिल्ह्यातील 1000 पैलवान आणि आजी माजी सैनिक 9 ऑगस्टला क्रांती दिना दिवशी रक्तदान करणार आहेत. पश्चिम घाटातील डोंगर रांगांना जागतिक वारसा लाभलेला असून यात सर्वात जास्त स्थळे सातारा जिल्ह्यात आहेत. सातारा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून विकसित करण्यासाठी जिल्हा प्रशासनासोबत सर्व घटकांचा सहभाग महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना या शताब्दी वर्षी मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित न केल्यास पुण्यापासून मंत्रालयापर्यंत अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. कोरेगाव तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरजेचा असलेला धामनेर ते एकंबे हा जिल्हा मार्ग दर्जाचा रस्ता शिरंबे गावात जाणीवपूर्वक अडवण्यात आला आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम थांबवण्यात आले असून या प्रकरणी प्रशासनाने तत्काळ लक्ष घालून रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी संतप्त ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व कोरेगावचे प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्याकडे केली आहे.
गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या 6 राज्यात विस्तारलेला हा सह्याद्री उघडा बोडका पडलेला असून यामुळे मोठ्या प्रमाणात सह्याद्रीतील जैवविविधता संकटात सापडली आहे. या पर्वतात मोठ्या प्रमाणात मध्यम व तीव्र उतार असल्याने त्यावरील वृक्षाचे आवरण दिवसेंदिवस नष्ट होत आहे. मातीची मोठ्या प्रमाणात धूप होत असून विशेष करून पश्चिम वाहिनी नद्या गाळाने भरल्या असून कोकणातील खाड्या गाळाने भरल्या असून ठिकठिकाणी सँड वॉल तयार झाले आहेत. त्यामुळे सह्याद्रीची धूप तब्बल 121% वाढली आहे. ही अखिल मानवी जातीसाठी धोक्याची घंटा आहे. सातारा जिल्ह्यात कराड शहरात मुजावर कॉलनी, ईदगाह मैदान, सूर्यवंशी मळा, नूर मोहल्ला इत्यादी ठिकाणी एकूण 10 लहान मोठे बेकायदेशीर व अनधिकृत कत्तलखाने आहेत. सदर ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तल केली जात आहे. सदर कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावेत यासाठी 3 वेळा अर्ज करून देखील कराड नगर परिषदेकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. कराड नगर परिषद गोमाफियांना पाठीशी घालत आहे असा प्रश्न समस्त कराडकरांना पडत आहे. दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या विहीर, बोरवेल, मोटर केबल, शासकीय गोदाम, जिल्हा परिषद शाळेतील तांदूळ व गॅस सिलेंडर, व्यायामशाळेचे साहित्य असे वेगवेगळ्या प्रकारचे 9 गुन्हे उघडकीस आणून 12,84,000 रुपये मुद्देमाल जप्त करत 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे. फलटण येथील एका शैक्षणिक अकॅडमीमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थ्याच्या मारहाणी प्रकरणी FIR Phaltan शहर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली आहे. तक्रारदार प्रीतम राजेंद्र निंबाळकर वय 17 या विद्यार्थ्याचा समावेश असून ही घटना सकाळी 11 वाजता फलटण येथे घडल्याची माहिती आहे. त्याच्यानुसार विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आल्याचा आणि अन्य शिक्षकांकडून मानसिक त्रास दिल्याचे तक्रारीमध्ये नोंद आहे. महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या नारी शक्ती फाउंडेशन प्रस्तुत रक्षाबंधन खरेदी महोत्सव या प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय छत्रपती वेदांतिका राजे भोसले वहिनीसाहेब यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता करण्यात येणार असून त्यावेळी साताऱ्यातील विविध क्षेत्रातील सर्वच सन्मानित महिला प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देऊन महिला सशक्तीकरणाला हातभार लावावा असे आवाहन नारी शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्षा सुनिशा शहा यांच्या वतीने करण्यात आले आहे. फलटण येथील उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांची सहाय्यक पोलीस आयुक्त नवी मुंबई येथे बदली झाली असून जालना जिल्ह्यातील अंबड येथे कार्यरत असणारे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल कृष्णात खांबे यांची नियुक्ती फलटण उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून करण्यात आलेली आहे. रिमझिम पावसात आरोळ्या शौकीनाचा जल्लोष, घुमट व हलगीचा कडकडाट आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा वातावरणात सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथे बैलांची तोरण मारण्याची अनोखी स्पर्धा पार पडली. राज्यभरातून आलेल्या 122 बैलांचा या स्पर्धेमध्ये समावेश होता. तोरण मारण्याची ही स्पर्धा नागपंचमीचा बेंदूर म्हणून ओळखली जात असून या स्पर्धेचे यंदा 44वे वर्ष होते.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानांतर्गत राज्यातील 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारले जाणार असून ग्रामविकास विभागाच्या या महत्वाकांक्षी उपक्रमाला मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून ग्रामीण भागातील महिला बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. फलटण येथील निर्घृण खून झालेले संदीप रिटे यांच्या बहिणीने संदीप रिटे यांच्या खुनात पत्नी सोनाली हिचाही सहभाग असल्याचा खळबळजनक आरोप केल्याने या घटनेत आता पुन्हा नवीन ट्विस्ट निर्माण झाला असून याची सखोल चौकशी करण्याची मागणी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे केली आहे.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.